दोन हजार सव्वीस साठी सध्या फॉर्म ओपन झालेले आहे. सैनिक स्कूलचा फॉर्म भरत असताना कोणकोणती कागदपत्रे आपल्याला महत्वाचे आहेत ते आपण पाहूया. त्याच्यामध्ये पहिला आहे विद्यार्थ्याचा फोटो, विद्यार्थ्याची सही, विद्यार्थ्याचा डाव्या अंगठ्याचा शिक्का याचा फोटो, विद्यार्थ्याचं डोमासाईल. डोमासाईल म्हणजेच रहिवासी प्रमाणपत्र जे आपल्याला तहसीलमधून मिळतं. जर समजा विद्यार्थ्याचं नसेल अशा वेळेस आपण पालकांचं पण जोडू शकतो. विद्यार्थ्याचा जन्मदिनांक दाखला, विद्यार्थ्याचं जे बर्थ सर्टिफिकेट आहे तेही जोडू शकतो. समजा बर्थ सर्टिफिकेट आपल्यापाशी नाहीये तर अशा वेळेस आपण विद्यार्थ्याचं जे टी सी आहे किंवा एल सी, बोनाफाईड या सगळ्या गोष्टी आपण जोडू शकतो. विद्यार्थ्याचं जात प्रमाणपत्र, जर विद्यार्थी ओपन कॅटेगरीमधून असेल तर जात प्रमाणपत्राची आवश्यकता नाही. जर कास्टमधून असेल तर ज्या कास्टमधून आहे त्याचं प्रमाणपत्र जोडणं आवश्यक आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की आपण जर समजा ओबीसी मधून फॉर्म भरताय तर ओबीसी आणि एनसीएल असं असेल, दोन्ही जर आपल्याकडे असेल तरच आपण ओबीसी एनसीएल मधून फॉर्म भरू शकता. जर आपल्याकडे फक्त ओबीसी असेल, एनसीएल नसेल तर आपण जनरल मधून फॉर्म भरणं आवश्यक आहे. अशा प्रकारची क्लिअरिटी आपल्याला सैनिक स्कूलने दिलेली आहे.